Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
तालुक्यातील कडलास गावात गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी मध्यरात्री ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली. गावामधील अनेक घरात पाणी शिरले असून रात्रभर लोकांचे हाल, जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जवळा आणि कडलास दरम्यान वाहतूक सुमारे चार तास ठप्प. कडलास गावातील सर्व शाळांना प्रशासनाकडून सुट्टी देण्यात आली. डाळिंब पिकाचं नुकसान आणि डाळिंबावर रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शेतकऱ्यांना भीती. काढणीला आलेली मका, तूर, मूग, बाजरी इत्यादी शेतपिकं पाण्याखाली. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक जमीनदोस्त. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजी बापू पाटील, तहसीलदार संतोष कनसे, सांगोला कृषी अधिकारी दीपाली जाधव, कडलास महसूल अधिकारी मर्जिना इनामदार नुकसानग्रस्त भागाला भेट दिली. यावेळी उपसरपंच तथा प्रभारी सरपंच रुपाली साळुंके आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच कर्मचारी, सर्वपक्षीय नेते घटनास्थळी हजर होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.